माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव उज्ज्वला वासुदेव धामणे. मी एक गवळण सादर करीत आहे. रुनू झुनू वाजवितो पैंजणाचा नाद, रुनू झुनू वाजवितो पैंजणाचा नाद, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, कुरळ्या कुरळ्या केसांमध्ये केतकीचे पान, कुरळ्या कुरळ्या केसांमध्ये केतकीचे पान. नेसलीस चंद्रकळा भाळी कोर लाल, नेसलीस चंद्रकळा भाळी कोर लाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. कुंडले ग कानामध्ये हिरे चमकती, नैनी तुझ्या काजळ हे किती शोभती. मुखी विडा रंगला ग ओठ लाल लाल, मुखी विडा रंगला ग ओठ लाल लाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोकुळात बासरी वाजवी हरी, गोकुळात बासरी वाजवी हरी. बिगी बिगी चाल राधे पदर सावरी, बिगी बिगी चाल राधे पदर सावरी. जरी बुट्ट्यांचा शालू रंग लाल लाल, जरी बुट्ट्यांचा शालू रंग लाल लाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. वृंदावनामध्ये बाई होळी रंगली, गोप गोपी खेळताना रात संपली. वृंदावनामध्ये बाई होळी रंगली, गोप गोपी खेळताना रात संपली. केशराचा रंग फिका उधळा रे गुलाल, केशराचा रंग फिका उधळा रे गुलाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुनू झुनू वाजवितो पैंजणाचा नाद, रुनू झुनू वाजवितो पैंजणाचा नाद. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. कुरळ्या कुरळ्या केसांमध्ये केतकीचे पान, नेसलीस चंद्रकळा भाळी कोर लाल लाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुनू झुनू वाजवितो पैंजणाचा नाद, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल.